केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या प्रयत्नातून कुळगाव बदलापूर पश्चिम होम प्लॅटफॉर्मचे काम आता पूर्णत्वास गेले असून येत्या नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस नंतर या स्थानकाचे उद्घाटन होणार असल्याची माहिती कपिल पाटील यांनी दिली आहे. होम प्लॅटफॉर्म परिसरात प्रवाशांच्या सोयीसाठी विविध कामांची पूर्तता येत्या मे महिन्यापर्यंत करण्यात येणार असून चुकीच्या बातम्यांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहनही केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी केले आहे. बदलापूर रेल्वे स्थानकात सहा एक्सेलेटर, तीन लिफ्ट तर बारा मीटर रुंदीचे दोन पादचारी पुलांचे काम करण्यात येणार असल्याचे कपिल पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले आहे.
केंद्र सरकारच्या रेल्वे मंत्रालयाच्या माध्यमातून बदलापूर स्टेशनमध्ये प्रवाशांच्या अनेक दिवसांच्या जे मागण्या होत्या त्याच्याप्रमाणे त्या ठिकाणी प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एक लिफ्ट अशा तीन लिफ्ट आहेत. बारा सहा एफ <clears throat> x F O B आहेत, जे बारा मीटरचा एक एफ ओ बी आहे, सहा एक्सलेटर आहेत. अशा अनेक सुविधा ज्या गेल्या अनेक वर्षापासून तिथले प्रवाशांची मागणी होती ती मागणी मान्य झालेली आहे. निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये एवढा जुना रेल्वे स्टेशन असलेला बदलापूर स्टेशन हे आता होम प्लॅटफॉर्म ही पूर्णत्वाकडे गेलेलं आहे. येणाऱ्या नऊ तारखेच्या नंतर आपण त्याचं उद्घाटन करणार आहोत. त्याचबरोबर ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध झाल्यानंतर उत्तम असं रेल्वे स्टेशन आणि उत्तम प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतील. ह्या सुविधा निर्माण करण्यासाठी रेल्वे प्रशासनाने काही निर्णय घेतलेले आहेत. मेपर्यंत ह्या सगळ्या सुविधा पूर्णत्वास जाणार आहेत. त्या निर्णयाच्यामुळे प्रवाशांना थोडीशी गैरसोय होऊ शकते. त्यामुळे चुकीच्या बातम्या पसरवण्याच्या ऐवजी पुढे आपल्याला सुखकर प्रवास ह्या रेल्वे स्टेशनवरून करायचा आहे, म्हणून ह्या सगळ्या सोयीसुविधा निर्माण होणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी थोडीशी जी गैरसोय होणार आहे ती सहन करून रेल्वे प्रशासनाला सहकार्य करण्याची भूमिका बदलापूरचे प्रवासी निश्चितपणाने घेतील. कारण बदलापूरचे प्रवासी हे अतिशय उत्तम आणि नियमाने चालणारे प्रवासी आहेत याची मला खात्री आहे. आणि म्हणून फार याचा कोणी निगेटिव्ह बातम्या पसरवल्या तरी प्रवासी रेल्वे प्रशासनाला निश्चितपणाने सहकार्य करतील असा मला विश्वास आहे.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.